नऊ दिवसांच्या संपानंतर अखेर बेस्ट कर्मचारी कामावर परतले. संप मिटला आणि मुंबईकरांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप मिटला असला तरी आता बेस्ट कामगारांचे नेते शशांक राव आणि शिवसेनेमध्ये मात्र नवाच वाद सुरू झालाय, ज्यामुळे बेस्ट कामगार बुचकळ्यात पडलेत. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
बेस्ट कर्मचारी वादाचा दुसरा अध्याय. संप मिटला, आता संघटनांमध्ये वाद सुरू. शिवसेना आणि शशांक रावांमध्ये दावे प्रतिदावे. शशांक रावांचे आरोप, शिवसेनेचे प्रत्यारोप. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपानं शिवसेनेची चांगलीच नाचक्की झाली. संप मागे घेताना देखील बेस्ट कर्मचाऱ्यांचे नेते शशांक राव यांनी थेट उद्धव ठाकरेंवर आरोप करत बेस्ट कर्मचाऱ्यांचा विजय झाल्याचं जाहीर केलं. पण शशांक राव यांच्या आरोपानंतर आता कधी नव्हे ती शिवसेना तात्काळ शशांक राव यांना प्रत्युत्तर देण्याकरता पुढे आली आहे.
बोललं गेलं, उद्धवजी म्हणाले पैसे नाहीत, पैसे कुठनं आणायचे? बोलले की नाही बोलले? म्हणजे आणि हेही बोलले की किती बीएसटी ला मदत करायची. आता ही बीएसटी ठरवेल आपल्याला किती मदत करायची. मित्रांनो, येणाऱ्या तीन महिन्यामध्ये मग तो काय ज्युनियर आणि तो काय सिनियर सर्वांचे करार समोर असतील आपल्या.
प्रश्न असा आहे, Uddhav Thackeray शश मुख्यमंत्र्यांशी काय बोलले हे शशांक रावांना कसं काय कळलं? हे षडयंत्र जे मी म्हणतोय ते हेच आहे. हे स्वतःहून ठरवायचं की उद्धव ठाकरेंचं आणि मुख्यमंत्र्यांचं काय बोलणं झालं. शशांक रावांना हे कसं कळलं की उद्धव ठाकरेंनी सांगितलं की मुख्यमंत्री तुम्ही याच्यात बोलू नका? मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं का की मला उद्धव साहेबांचा फोन आलाय की तुम्ही याच्यात पडू नका म्हणून?
तब्बल नऊ दिवसानंतर मुंबईतील बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप मिटला. त्यामुळे आता तरी बेस्ट कर्मचाऱ्यांचं समाधान झालं असं वाटत असतानाच आता कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात संभ्रमावस्था निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. शशांक राव यांनी बुधवारच्या सभेत बोलताना बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पगारात सात हजार रुपयांची वाढ होणार असल्याचं म्हटलं होतं.
पण शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी मात्र राव यांचे दावे खोडून काढले आहेत.
कधीही लागलेला असाल, मग तो सातचा असेल, अकराचा असेल, बाराचा असेल, तुम्हाला किमान सात हजार रुपये वाढणार आहेत.
मी कामगारांना विनंती करतो, ज्याच्या पगारामध्ये पुढच्या महिन्यात सात हजार रुपये वाढवून येतील त्यांनी कृपया आम्हाला स्लिप आणून दाखवावी. मी माझे शब्द मागे घेतो आणि जाहीर माफी मागतो. कारण आम्ही जो हिशोब केला, जो हिशोब आम्हाला कळतो, त्या हिशोबाप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये कामगाराला ह्या ग्रेडला, आत्ता ज्या ग्रेडला जे कामगार आहेत त्यांना तीन हजार चारशे अठ्ठावीस रुपये आणि अठ्ठ्याहत्तर पैसे एवढीच वाढ मिळते. म्हणजे ही शुद्ध फसवणूक आहे, ही धुळफेक आहे, कामगारांना फसवण्याचं काम केलेलं आहे.
शशांक राव तब्बल नऊ दिवस एकही बेस्ट बस मुंबईच्या रस्त्यावर उतरू देत नव्हते. राज्य आणि केंद्र सरकारमध्ये सत्ता भागीदार, मुंबई महापालिकेत सत्ता, राज्याचे परिवहन मंत्रीपद असे सगळेच महत्वाच्या ठिकाणी पद असं असतानाही शिवसेनेला बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप मिटवता आला नाही. त्यामुळे अपयशाच्या ओझ्याखाली दबलेल्या शिवसेनेला शशांक राव यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं.
उद्धवजी म्हणाले पैसे नाहीत, पैसे कुठनं आणायचे?
पण आता शिवसेनेकडून सुद्धा शशांक राव यांच्यावर पलटवार सुरू झाल्याचं दिसतंय. शशांक राव आणि आमदार अनिल परबांच्या दाव्या प्रतिदाव्यांमुळे बेस्ट कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होणार, राव सांगतायत ते खरंय की अनिल परबांचं? हे कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगार जमा झाल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. पण तुर्तास तरी शिवसेनेनं शशांक राव यांच्या विरोधात मोर्चा उघडल्याचं दिसतंय. आता यातून बेस्ट कर्मचाऱ्यांवर अन्याय होऊ नये आणि पुन्हा मुंबई वेठीस धरली जाऊ नये ही अपेक्षा आहे. विनायक डावरुंगसह पंकज दळवी, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
आधी शशांक राव आणि आता शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पगारवाढी संदर्भात केलेल्या दाव्यांनी काही प्रश्न मात्र नक्कीच उपस्थित होत आहेत. प्रश्न क्रमांक एक, कर्मचारी पगारवाढी संदर्भात खरं कोण बोलतंय, शशांक राव की मग अनिल परब?
shashank rao यांनी जोशात बेस्ट कामगारांना पगारवाढीचा आकडा वाढवून सांगितला का? खरंच सात हजार रुपयांची वाढ होणार असेल तर shashank rao हे शिवसेनेच्या आरोपांनंतर समोर का येत नाहीये? प्रश्न क्रमांक चार, shashank rao यांनी उद्धव ठाकरेंवर केलेले आरोप फेटाळण्यासाठी शिवसेना बुधवारीच का समोर आली नाही? शिवसेना आणि shashank rao यांच्या युद्धामध्ये बेस्ट कर्मचारी तर भरडला जाणार नाही ना?